बघा, 120 मीटर लांबीची रेल्वे 80 मीटर लांबीचा बोगदा 20 सेकंदात ओलांडते, तर तीच रेल्वे 120 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म किती वेळात ओलांडेल? प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. किती वेळात ओलांडेल हा प्रश्न सोडवत असताना पहिल्या ओळीमध्ये दर्शवलेली माहिती अशी की 120 मीटर लांबीची रेल्वे आणि 80 मीटर लांबीच्या बोगद्याला 20 सेकंदात ओलांडत आहे. 120 मीटर ही त्या रेल्वेची लांबी, याच्यामध्ये 80 मीटर लांबीचा बोगदा, ही बेरीज करा लेकरांनो, 200 मीटर हे एकूण अंतर आम्हाला प्राप्त होते. एकूण अंतर म्हणजे काय तर लांबी. अंतर म्हणजे लांबी, लक्षात घ्या. खोली म्हणजे उंची किंवा जाडी म्हणजे, या काही समानार्थी शब्द आहेत भौमितिक, हे आम्ही पक्के लक्षात ठेवले पाहिजे. अंतर म्हणजे लांबी. एखाद्या वेळेस भौमितिक प्रश्नामध्ये खोली हा शब्द येतो. खोली म्हणजे उंची गृहीत धरायचं असतं, जाडी, खोली वगैरे. आता हे अंतर याची बेरीज का केली? रेल्वे एखाद्या बोगद्याला, प्लॅटफॉर्मला जेव्हा ओलांडत असते, लक्षात घ्या, हा बोगदा आहे समजा, हा तो बोगदा आहे 80 मीटर ज्याची लांबी दर्शवली. ही रेल्वे आली इथून, बरोबर आहे. या रेल्वेची लांबी 120 मीटर आहे. मग आता ही रेल्वे इथून आली, आता इथून क्रॉस ग्रहण लागलं, सुरू झालं, म्हणजे इथून त्यांना क्रॉस करणं सुरू झालं. रेल्वे इथं जाणार म्हणजे इकडली पट्टी इथपर्यंत येणार. आलं लक्षात तुमचं? रेल्वे पुढे जाणार, मग ही पट्टी इथपर्यंत येणार तिची.
पुढे जाणार रेल्वे आणखी सर. म्हणजे अशा पद्धतीने एकूण रेल्वे बोगदा असो किंवा प्लॅटफॉर्म ही आपल्या लांबीसह रेल्वे बोगद्याला किंवा पुलाला, बोगदा किंवा पूल किंवा प्लॅटफॉर्म यांना आपल्या लांबीसह ओलांडत असते, ओलांडत असते. म्हणजे इथं जर अधिक चिन्ह दिलं तर ही झाली बोगद्याची लांबी 80 मीटर आणि इकडे या रेल्वेची लांबी 120 मीटर. हे ते डिस्टन्स असं येते एवढं इथून पासून इथपासून इथपर्यंत. म्हणून ह्या दोघांच्या लांबीची बेरीज आम्ही केली. तुमच्या मनातील संदेह दूर झाला असेल, नसेल झाला तर हा मथळा लिहून घ्या, हे दोन वाक्य लिहून घ्या. लेकरांनो लक्ष द्या, त्याशिवाय लक्षात काही येत नसते. मुद्रा ती पाचवी लावून या लक्ष, आत्मा तो प्रत्यक्ष हरिदिशे, असं माऊली म्हणतात. काही गोष्टी लक्षात याव्या असं आमचं जर लक्ष असेल तर लक्ष देणं लक्षाचा महत्त्वपूर्ण भाग ठरतो. आता या रेल्वेची ही लांबी, ही बोगद्याची लांबी, यांची बेरीज 200 मीटर. हे झालं एकूण अंतर. हे एक सूत्र तुम्ही आम्ही अभ्यासलं, एकूण अंतर भागीला काय, तर इथं दर्शवलेला हा वेळ जेव्हा आम्ही मांडू तेव्हा प्राप्त होणार उत्तर असेल वेग. मात्र हे अंतर मीटरमध्ये आहे लेकरांनो आणि छेदस्थानी दर्शवलेली वेळ सेकंदामध्ये आहे. म्हणजे 20 10 200 अर्थात 10 मीटर सेकंद हा मीटर प्रति सेकंद रेल्वेचा वेग आम्हाला सापडतो. या सापडलेल्या वेगावरून आता जो प्रश्न विचारला की 120 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म रेल्वे किती वेळात ओलांडेल. मग इथं परत सुद्धा 120 मीटर लांबीची रेल्वे आणि 120 मीटर लांबीचाच प्लॅटफॉर्म यांची सुद्धा इथं बेरीज करा.
लक्षात आलं ना तुमच्या? म्हणजे ही बेरीज 240 आणि तिची धावण्याची गती 10 मीटर प्रति सेकंद भागीला घ्या, म्हणजे हा भाग जातो 24 सेकंद. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा, संभाव्य अशा प्रश्नांचा दररोज सराव करता येईल. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.